नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इथे पाहताय, मी माझ्या ग्राहकांसाठी काही गोष्टी घेऊन आलेलो आहे नेहमीप्रमाणे आणि बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ पोस्ट करतोय. व्हिडिओ पोस्ट करायला वेळ मिळत नाही, पण तरी पण हा व्हिडिओ मी टाकत आहे. मित्रांनो, आपण इथे पाहताय की एक मांजरीची जेर आहे, बिल्ली जेर म्हणतात, मांजरीची नाळ म्हणतात. ती इथं माझ्या एका सोनार ग्राहकासाठी सिद्ध केलेली आहे. आणि ही वास्तू नवग्रह दोष नाशक, म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही 10 दिशा असतात, आपण ज्या मुख्य दिशा आहेत पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि उपदिशा ज्या असतात वायव्य, नैऋत्य, आग्नेय, ईशान्य आणि ब्रह्मस्थान, आणि असे ज्या दिशा असतात, आकाश ज्या 10 दशदिशा असतात, या दिशांना कंट्रोल करण्यासाठी म्हणजे घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये जर दोष असेल तर ही पोटली दरवाजाच्या आतल्या बाजूला बांधायची, एक खिळा ठोकून जमिनीपासून 1 फुटावरती, तर आपल्या ग्रहाचा जो दोष असतो, जे आपल्या वास्तूचा जो दोष असतो, दिशांचा जो दोष असतो तो नष्ट होतो. कारण ह्याच्यात असं आहे, वनस्पतीशास्त्रानुसार याच्यात काही वनस्पती आहेत, त्याच्या काही गोष्टी आहेत आणि त्या चूर्ण स्वरूपात आहेत की जेणेकरून तो घरातला दोष नष्ट होईल. अशासाठी ही पोटली वापरली जाते आणि ती घराच्या दरवाजाच्या मागे बांधायची. आपण वास्तुशांती करताना वास्तुशांतीमध्ये काही ज्या चुका होतात किंवा सत्यनारायण पूजा आणि वास्तुशांती आपण एकाच दिवशी घालतो आणि तेव्हा घरामध्ये दोष, वास्तुदोष राहतो, वास्तुपुरुषाला दुय्यम महत्त्व प्राप्त होतं, त्यामुळे जो दोष राहतो तर तो त्या दोषाचं निवारण ही पोटली करते. त्याचप्रमाणे घरामध्ये अचानक येणारं आजारपण असेल किंवा घरामध्ये कुणाला नोकरी व्यवसायामध्ये अडथळा असेल आणि वादविवाद असतील तर हे वास्तुदोषाचीच कारणं असतात ही, आणि पैसा टिकत नाही, बऱ्याच गोष्टी असतात, तर ती वास्तुदोषाची कारणं असतात. त्या वास्तुदोषावरती ही पोटली एक रामबाण उपाय आहे. आणि पूर्वीचे ऋषीमुनी किंवा वैद्य असतील ते वनस्पतीशास्त्रानुसार उपाय सांगायचे आणि त्याचंच आपण अवलंब या कलियुगात पण आपण करतो. आणि वनस्पती ही अशी ताकद आहे की त्यांना बऱ्याच आजारांवरती असेल, दोषांवरती असेल, ग्रहांवरती असेल, आपण त्याच्यामध्ये आपण विजय प्राप्त करू शकतो. तर त्यासाठी ही पोटली आहे. त्याचबरोबर आपण इथे पाहताय की मांजरीची जेर आहे, तर घरामध्ये प्रगतीसाठी आर्थिक सुबत्ता यावी म्हणून बरीच जणं ही मांजरीची जेर, मार्जरी तंत्रामध्ये याचा उल्लेख आहे की आपण मांजरीची जेर घरामध्ये ठेवली, ती कशी ठेवायची, काय ठेवायची, त्याचं एक रहस्य आहे आणि त्याची एक पद्धत पण आहे. ती पद्धत काय वापरावी जेणेकरून आपली घरात सुबत्ता व्हावी, हे सर्व सुखी वास्तुराजकडून आपल्याला येतं. आणि ही माझ्या एका ग्राहकासाठी सिद्ध केलेली आहे त्याच्या नावानं, त्याचे नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, कुलदैवत, कुलस्वामिनी, घराची दिशा, आईचं नाव, राशी, नक्षत्र यानुसार हे सिद्ध केलेलं आहे. यामध्ये काही संकल्प मांत्रिक सोडले जातात मंत्राच्या सहाय्यानं की जेणेकरून त्याची आर्थिक प्रगती व्हावी, आर्थिक उन्नती व्हावी, जो तो व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, धनधान्याची उन्नती व्हावी आणि घरात आर्थिक स्थिती मजबूत व्हावी. हे कसं ठेवायचं, किती दिवस कुठे ठेवायचं आणि त्याच्यानंतर मार्जरी तंत्रातला एक विशेष गुप्त मंत्र पण ह्याच्याबरोबर दिला जातो. हे सुखी वास्तुराजकडून मिळतं. मार्केटमध्ये बऱ्याच मांजरीचे जेर उपलब्ध आहेत, पण त्या काही नकली पण असतात. तर ही ओरिजिनल जेर आहे, आपण पाहू शकता. आणि वेगवेगळ्या म्हणजे ही आदिवासी समाजाकडून मागवलेली मांजरीची जेर आहे. शास्त्रामध्ये उल्लेख आहे की जर आपण घरामध्ये कुठलीही मांजर असेल आणि त्याची जेर काढली तर ती लाभत नाही, कारण प्राण्यांपासून वस्तू हस्तगत करण्याचा अधिकार जो आहे हा फक्त आदिवासी समाजाला आहे. तेव्हा त्यांच्याकडून मिळवलेली मांजरीची जेर ही अधिक प्राप्ती देते आपल्याला. तर त्याचा उल्लेखाप्रमाणे आपण ही मागवलेली आहे आणि एका ग्राहकासाठी आपण तयार केलेली आहे. तर मी शास्त्र सांगत असतो आणि शास्त्राचा आधार आपल्याला देत असतो, त्याच्यानुसारच ही मांजरीची जेर ओरिजिनल मी आपल्यासमोर दाखवतोय आपल्याला. बघा, आपण बघू शकता. आणि ही एक सिंदूर घालून, शेंदूर घालून सिद्ध केलेली आहे आपण. आणि ही पोटली ही माझ्या एका सोनार ग्राहकासाठी आहे. तर असेच व्हिडिओ मी आपल्या पुढे इथून पुढे पण घेऊन येईन. आपल्याला माहिती व्हावी, ज्ञान व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवा हीच अखंड यशप्राप्तीसाठी फलदायी अशी सेवा आहे. आणि मुक्या प्राण्यांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, गोरगरिबांची सेवा करा, वृक्षतोड करू नका. जे स्वामींनी तत्व पंचतंत्र सांगितलेली आहेत ते आचरणात आणा, तुमची प्रगती होईल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. स्वामी ओम. शुभम भवतु.